राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब लाडक्या बहिणींसोबत संवाद साधण्यासाठी तेवीस ऑगस्ट रोजी नाशिक दौऱ्यावर येत आहे. यावेळेस मुख्यमंत्री महोदयाच्या उपस्थितीत मोदी मैदान तपोवन या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रम स्थळाची पाहणी पालकमंत्री दादाजी भुसे साहेब यांनी केली. यावेळेस संबंधित विभागाचे अधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले.
मी जसं सांगितलं की बाबा त्या ज्या जिथून येथे नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. आता एका वेळेस जिथे कुठलाही कार्यक्रम असला, पाच पन्नास हजारच्या पुढे, पंचवीस हजारच्या पुढे जिथे गर्दी गोळा होते, तर साहजिक आहे की एक अर्धा किलोमीटर पार्किंगची व्यवस्था आपल्याला जिथे जागा उपलब्ध होते तिथे करावी लागते. आता इथे जर बघितलं तर साधारणतः एक दोन तीनशे मीटरवरच पार्किंगची पण व्यवस्था आहे आणि म्हणून होऊ शकतं की एक दोन तीनशे मीटर पायी चालावं लागेल, ही वस्तुस्थिती आहे.
बूम थोडा पुढे घ्या सागर भाऊ. या योजनेमुळे कुठेतरी श्रेय घेण्याचा प्रयत्न तिन्ही पक्षांकडून होतोय आता असं दिसून येतंय.
दादा या
बिलकुल श्रेयवादाचा विषय नाही. आपल्या सर्वांना ज्ञात आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे. त्या प्रकल्पाचं समर्थन माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांनी पूर्ण शक्तीनिशी आणि महायुती सरकारचा हा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. त्याच्यामुळे श्रेयवादाचा काही याच्यामध्ये काही विषय नाही.
दादा ही सभा ज्या ठिकाणी होते ती आतापर्यंत
वेगळं काही स्वरूप देणार असाल, समजा जी काही सूचना असेल, आता बारा तेराचा जो काही विषय असेल, कोणाचं काही म्हणणं असेल, काही तक्रार असेल, काही विषय थांबलेला असेल तर त्याचा पाठपुरावा करू ना. तो विषय मार्गी कसा लागेल, पॉझिटिव्हली त्या शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल निश्चित बघू ना. परंतु आता तुम्ही जे काही सांगितलं की त्या गोष्टीची मला बिलकुल माहीत नाही.
पालक
व्यक्तिगत पातळीवर तर मी बिलकुल मला काही ज्ञात नाही, हा पहिला विषय. दुसरा विषय, समजा असा काही विषय असेल या पर्टिक्युलर जागेच्या संदर्भातला विषय, जरूर मी पालकमंत्री म्हणून मी जरूर त्याच्यात लक्ष घालेन आणि त्या न्याय कसा मिळेल ते स्वतः मी बघेन.
तपोवनातल्या सर्व जागा आहे.
काल बदलापूरच्या जो आंदोलन झालं त्याच्यामध्ये एक फलक होता की पंधराशे रुपये नको महिलांना, मुलींना सुरक्षा द्या.
बघा, बदलापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.